Jay Shivray. सध्या जे शेतकऱ्यांच्यावर संकट ओढवलं आहे ओल्या दुष्काळाचं, त्याबद्दल मी आज थोडं बोलणार आहे आपल्याशी. निसर्गाच्या हानी सगळीकडे व्हायला लागलेली आहे. दोन हजार एकोणीसला आणि एकवीसला पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी महापूर आला त्यावेळी नक्कीच मराठवाड्यातल्या विदर्भातील लोकांनी काही मदती पाठवल्या. आज आमच्याकडूनही पायरा फेडला म्हणतोय मी, मदतीची कधी परतफेड होत नसते, पण बऱ्याच राज्यकर्त्यांनी असतील, अन्य लोकांनी, समाजकार्यातल्या लोकांनी तिकडे मदत पाठवली. याबरोबरच एक वादक माजलं आहे, ते टनाला दहा रुपये मदत का घेतली? मदत द्यायला शेतकऱ्यांचा विरोध नाही, परंतु ती चुकीच्या पद्धतीने घेतल्यामुळं, सरकारनं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जाहीर केल्यामुळं एक ट्रॅक्टर मालक शेतकरी मला आवेगानं मांडला, आमच्यातच का मारला खुट्टा. मला वास्तविक ह्या शब्दाचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे. तर त्याचा राग काही तिकडल्या लोकांच्यावरती असा होता की त्याच्या टोळीचं पैसे बुडवले जवळजवळ सतरा लाख तिकडल्याच भागातल्या लोकांनी. ठीक आहे, बुडवणारे काही बुडवतच असतात, देशाला बुडवून काही जण पळून गेल्यात, म्हणून चार दोन जणांनी पैसे बुडवलं म्हणजे सगळेच शेतकरी नालायक आहेत असं मला म्हणायचं नाही. स्वतः मीही वारणा कारखान्याच्या जनरलमध्ये टनाला एक रुपया घ्या असं लेखी मागणी केली होती आणि तो आता दुष्काळ निधीला पाठवा मराठवाड्यात, महाराष्ट्रात. परंतु सरकारचं सरकारला माझं आव्हान आहे, अशा प्रकारे तुम्ही न विचारता सरकारी नोकरांचा पगार कपात करून देऊ शकता का? ते तुमच्यात धाडस होईल का? आणि ह्यातनं सरकारनं सांगणं एवढं आहे, मदत दिली पाहिजे. संकट अनेकावर येणार आहेत. काही वेळा आम्ही जातात हो जात्यात होतो, ते सुपात होते, आज ते जात्यात आहेत, आम्ही परत सुपात आहोत. आणि शेतकरी कधीच सुखानं जगू शकणार झाला आहे. यासाठी परवा हिंगोलीचे आमचे एक सहकारी, आता ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे तिकडले विभागाचे अध्यक्ष आहेत गजानन पाटील, त्यांनी आंदोलन केलं की रस्त्यावरच सरण रचलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी. आणि त्यावरनं सुद्धा मला एक कविता सुचली. कारण हे असं प्रसंग काय यायला लागल्यात, शेतकरी कशामुळे हैराण झाला आहे, शेतकऱ्याला स्वतःचं सरण रचावं का वाटायला लागलं, इतका तो निर्भीड का झाला? कारण मदत कुठूनही पगड मिळेना. चांगल्या पद्धतीनं जर त्याचं शेताचं नुकसान भरपाई नाही मिळाली तर त्याचं वाईट नुकसानी जास्तीत जास्त शेतकऱ्याला तडाखा बसतो. याचे उपायही मी मागल्या एका लेखात सांगितलं होतं, अमेरिकेतल्या कायद्याप्रमाणे कायद्यासहित. परंतु ज्यावेळी माझ्या मित्रांनी सरण रचलं त्यावेळी मला एक सुचलेली कविता आहे, ती अशी आहे. कवितेचं नावच आहे रचावं वाटलं सरण. आभाळ आलं भरून, पाऊस आला सुपान, पूर आला तुफान, पिकं गेली वाहून, पाहिली पिकं वाचवून, गेली पाण्यानं सडून, मन झालं हैराण, कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरण.
कर्जाचं झालं नाही फेडण, जप्ती आणली बँकेनं, नोटीस लावली कोतवालानं, बोली लावली तलाठ्यानं, विकत घेतली जमीन गावातल्याच सावकारानं, बोली लावून कमीन, कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरण. घराकडे गेलो गुमान, वाट पाहत होती सुमन. सुमन याचा अर्थ आपली कारभारीण, ज्याचं तुमच्याविषयी चांगलं मन असणारी सुमन, ती आपली अर्धांगिनी. घराकडे गेलो गुमान, वाट पाहत होती सुमन, जमीन गेल्याचं ऐकून बसली डोकं धरून, मध्यस्थांची झाली चैन, घरदार झालं बेचैन, मन झालं बेभान, कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरण. काळजीत होती सुमन, जवळ आला होता सण, घरात नव्हतं धान, कोठून काय करायचं जेवण, कोठून आणावं मागून, पोराबाळांना घालावे आण, कोणीही दारात देत नव्हतं थांबून, त्यामुळं कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरण. देणेकऱ्यांनी दारात उभं राहून त्रास दिला जाणून बुजून, सारखं करून मनन लागलं दारूचं व्यसन, रोज येऊ लागलो पिऊन, घेरलं चहू बाजून, जगणं झालं कठीण, कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरण. मुलीनं घातली आण, मुलीनं शपथ घातली, कारण तिला माहिती होतं आता पप्पा काय तर दुसऱ्या विचारात असू शकतात, टेन्शन आलं त्यांच्यावर, जमीन थोडीफार होती ती गेली, थोडी राहिली, त्यामुळे मुलीनं घातली आण, वाईट विचार करायचा नाही म्हणून विचार केला माझ्या मनानं, मनाला आलं माझ्या उदान, वाईट विचार दिला सोडून, तरीही राहीना माझं मन, कशानं करायचं मुलीचं लगीन, त्यामुळं कसं जगायचं जीवन, रचावं वाटलं सरळ. सरळ गाठलं स्मशान, संपवायला गेलो जीवन, आडवी आली सुमन, म्हटली घरी जाऊया गुमान, पेरणी करूया जोमान, शेतात भिजूया घामान, सुखात नांदेल अंगण, उरू सगळ्यांना पुरून, असं जगायचं जीवन. म्हणजे आपल्या कारभारीनं धीर दिला, तिनं ओळखलं कारभार, तिचं लक्ष होतं, कारण मराठवाड्यात विदर्भात सगळ्या कारभारणींचं आपला आता अशा प्रसंगात आपला धनी कुठं तर वाईट विचार करतोय म्हणून त्यांचं लक्ष होतं, त्यामुळं आले. तसंच मुलगीचं लक्ष होतं, त्यासाठी शेवटचं चरण हे मुलगीचं आहे. मुलगी आली धावून, हळूच कानी सांगून, सगळेच आहेत हैवान. कारण हे सत्य आहे, ज्याच्या घरात बाप नसतो त्याच्या घराकडे वाकडी नजर बरेच जण करत असतात, हे अनुभवाचं बोल आहे. म्हणून ती मुलगी बोलते की मुलगी आली धावून, हळूच कानी सांगून, सगळेच आहेत हैवान, उपयोग नाही रडून, रचायचं नाही सरण, जायचं नाही कुणाला शरण, दाखवू आपला अभिमान, जगाला देऊ दाखवून, असं जगायचं असतं जीवन.
म्हणजे हे मी त्या शेतकऱ्यांनाही माझं आव्हान केलेलं आहे. बाबांनो, कोणी आत्महत्येचा विचार करू नका. तुमच्या मागाय तुमच्या कधीच पत्नीनं किंवा कारभारणीनं घरच्यांनी आत्महत्या केलेल्या नाही. तुमच्या मिळणाऱ्या पैशावर त्यांची गुजराण होऊ शकत नाही, पण घराला आधार असतो तो बाप असतो. त्यामुळं शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, खचायचं नाही. यासाठी जाता जाता एक वाक्य सांगतो, ते रतन टाटांचं वाक्य आहे. ते माणसं रणात कधीच हरत नाही, ते मनात हरतात आणि मनानं हरलेली माणसं रणात जिंकू शकत नाही. त्यामुळे तुम्ही मनानं हरू नका. अरे आपल्या मनगटात बळ आहे, आपण निसर्गाला सुद्धा पुरून उरू आणि सरकारला सुद्धा वाकवू. ती ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. तो एक दिवस काळ आणि वेळ जवळ आलेले आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे, कुणी आत्महत्येचा विचार सोडून द्यावा. एवढंच आमचं जय शिवरायचं सांगणं आहे. जय जवान, जय किसान, जय शिवराय.